ॲबट हायस्कूलमध्ये प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. अहिल्यानगर भिंगार शहरातील श्रीमती ॲबट मायादेवी गुरुदित्ता शहा हायस्कूलमध्ये प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे प्राचार्य तथा सहाय्यक विभागीय अधिकारी, उत्तर विभाग श्री प्रमोदजी तोरणे, पर्यवेक्षक माननीय श्री संपत मुठे साहेब, प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय नारायण अनभुले साहेब, प्रमुख पाहुणे प्रसिद्ध उद्योजक श्री वसंत लालजी बोरा तसेच अभियंता श्री विजयजी बेरड उपस्थित होते. प्रारंभी उद्योजक श्री वसंत लालजी बोरा यांच्या हस्ते ध्वजपूजन व ध्वजारोहण झाले. यावेळी विद्यालयातील विद्यार्थ्यांची भाषणे झाले. देशभक्तीपर गीतांवर विद्यार्थिनी वैयक्तिक व सामूहिक नृत्य सादर केले. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून प्रभात फेरी काढण्यात आली. प्रभात फेरीत प्रामुख्याने ढोल झांज पथक, लेझिम पथक, थोर व्यक्ती, संविधान पालखी, स्काउट गाईड पथक, वृक्ष संवर्धन, लेक वाचवा, साक्षरता अभियान, वैज्ञानिक दृष्टिकोन व झेंडा पथक आदी पथकांचा उत्स्फूर्त सहभाग होता. मोठ्या संख्येने विद्यार्थी या कार्यक्रमात सहभागी झाले. त्याचबरोबर पालकवर्गही मोठ्या संख्येने उपस्थित होता. पुढे श्री वसंतलालजी बोरा यांनी सर्व विद्यार्थ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच विद्यालयाचे प्राचार्य माननीय प्रमोदजी तोरणे साहेब यांनी विद्यार्थ्यांना प्रजासत्ताक दिनाबद्दल माहिती सांगितली. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर वृंद यांनी परिश्रम घेतले. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी अहिल्यानगरवरून प्रतिनिधी सागर साळवे, अहिल्यानगर.
ॲबट विद्यालय भिंगार यांच्या वतीने आपल्या तमाम भारतीयांना आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज आपला भारत देश प्रजासत्ताक म्हणून गणला गेलेला आहे. आपल्या देशामध्ये प्रजेचं राज्य 26 जानेवारी 1950पासून सुरू झालेलं आहे आणि या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने राज्यघटनेची अंमलबजावणी आपल्या देशामध्ये झाली आणि राज्यघटनेमुळे आपला देश आज अतिशय मोठ्या प्रमाणात प्रगतीकडे चाललेला आहे. जगातली महासत्ता म्हणून लवकरच भारत होणार आहे आणि यामध्ये आपल्या घटनेने अतिशय मोठी कामगिरी बजावलेली आहे. प्रत्येक नागरिकाचं शिस्तीचं पालन, कायद्याचं पालन करणे हे नैतिक जबाबदारी आहे आणि त्यांनी जर ती केली तर अजूनसुद्धा भारत अतिशय मोठ्या प्रमाणात विकसित होईल. आणि म्हणून प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आपण एक संकल्प करूया, आपले जे कायदे आहेत, आपले जे नियम आहेत याचं आपण पालन करूया. वाहतुकीची व्यवस्था आपण सर्वांनी जर चांगली केली तर वाहतूक व्यवस्थासुद्धा आपली चांगली होईल. सर्वांनी चांगल्या प्रकारे शिस्तीचं पालन केलं तर आपला देश अतिशय चांगल्या प्रकारे बनू शकतो, एवढीच मी अपेक्षा ठेवतो. आणि सर्वांना, तसेच सर्व विद्यार्थी, सर्व नागरिक, सर्व रयतसेवक, आमचे सर्व शिक्षक बंधू या सर्वांना मी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने खूप अंतःकरणापासून
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.